अरे ना भाजी काढ म्हणे, कुठं जायले काय माहिती, गावात गेले काय पण फिरायला, काही कळतच नाही त्यांचं. दोघं कोण दोघांना काढले असती किती शंभर दीडशे भाजी निघन. पैसे मोकळे होत नाही का घरामध्ये? किती का ताण चालू आहे पैशाचं. किराणा नाही, गोड तेल नाही. मी म्हणलं घेऊ एवढी भाजी काढून, भाजी काढे पैसे येते, संध्याकाळी बाजार होईल.
ए अगं काय करते?
आले का तुम्ही?
हा का
बास भरती कोण भाजी काढायची म्हणे. काय
अगं मारती का काय मला काम करू करू
काय झालं तुम्हाला?
मला बाहेरच जात.
हा
अगं तिकडे वरच्या शेतामध्ये पाणी सोडायला लागल, ते वाळून गेलंय. मी ती मोटर चालू करून येतो.
मास हिंडून फिरून
अगं सकाळी सकाळी फिरावं लागत.
सकाळ दुकान बरं सोडा आज तुम्हाला मोकळं का तिकडूनच आले
तिकडे गेलोच नाही, देवदर्शन केलं ना आलो.
नाही का? हा तेच तर म्हणलं आज कस काय पाय वावरायला लागले तुमच्या.
<laughs> लागतो आता तू इकडे येईल होती, आता म्हणलं ही आता काम करीत असेल.
हो मी काय म्हणते,
आपण जर आपण जर गेलो तर हिला थोडासा विसावा भेटल.
हा ना, मग मी काय म्हणते चार वाजता बाजार भरन ना, मी भाजी काढणार होती तवर धरा तिकून आत दोघ जण पाटापाट काढून घेऊ.
हा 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 थांब, मला मोटर चालू करून येऊ दे.
काय हो तुम्ही असं दरवेळेस? हा
मग ते वाळून द्यायची का?
वाळून नाही चार वाजता भरू शिराळाचं, आता लय ऊन आहे.
अगं तू म्हणती चार वाजता भाजी घेऊन जायचं.
हा मग मी भाजी घेऊन जाईन आणि तुम्ही पाणी भरा.
आणि मग नको,
काय मी बाजारात बसत नाही काय? तुम्हाला लय बी वाटत का मा नेन मला कोणी?
मला दमवायच्या मागे लागू नको.
म्हणजे अहो तुमच्यापेक्षा म्हातारी काम करते अजून, दाना दाना सगळं घरातलं बाहेरचं रात्रीचं दिवसाचं.
खरं?
मग
मग मी करू का?
तुम्हाला काय झालं? तुम्ही काय चांगले ना अजून?
अगं मी किती चांगला जरी असलो ना, माझे हाडकं थकलेले आता.
हं. तुम्ही ना मनानच काय म्हणते मी म्हातारा झालो मी म्हातारा झालो असं म्हणलं का मग शरीर पण म्हातारा होत चालतं.
हम्म मग मी म्हणू का मी कुस्ती खेळायला जातो, उठबशा काढू का?
हा जाते फासळ्या मोडून. एवढं मी नाही सांगितलं तुम्हाला.
<laughs> अगं मग तू असं म्हणती, आता म्हणती फासळ्या मोडून, म्हणजे तुझे वांदे होतील ना कामाचे.
काय ते? हा मग होणारच आहे ना, तुम्ही म्हणून तर घर भरेल.
मग हा आता कशी बोलली मग येऊ येऊ का तिकडून मोटर चाली करू?
हा जायचंच का? जा. मी काय दिवसात तुमच्या म्हातारे चाळे चालते, मी म्हातारा झालो.
हा
रात्री तर पोरा अठरा वर्षाची पोरा आणि कुदा ते. हा हे दार ते दार.
अगं येडे, तेव्हा शिराळ राहत, आता ऊन आहे, आता ऊन आहे.
हा मग
आणि दुसरं असं का दुपारचं जेवण केलं का मग सुस्ती येते.
रात्री लय बरं तुम्हाला, हे दार पाहू का ते दार पाहू नाही का?
नको गड्या माडो कौटू.
हा
येऊ का मग?
हा या लवकर.
भाजी सगळी काढून ठेव. हा हा.
बर बर.
चार वाजेच्या आधी या.
नाही तर हा
चारच्या आधी या म्हटलं इकडं. मी भाजी काढून ठेवी, मग दोघं जण जाऊ.
मी बी बरं पाहू.
हा हा काम लगे नकोच म्हणते म्हातारं, नुसतं पोळ काढीत. रात्री जेवायला खावायला फार मग चार चार भाकरी लागत. हा म्हातार पण कुठं जातं काय माहिती. आपल्याला वाटत जाऊ दे जाऊ दे म्हातार माणूस. काय असं बाई काय खरं आता मलाच काढायला नाही एवढी भाजी, एवढी भाजी आता कधी काढू बाई मी एकटी.
एकटीच का ना आज तो बकुळा कधी डोकं लावतो ना. काय बकुळा
बाई सरपंच आले काय? आणि इकडं कोण इकडं? हा का? म्हणलं कस काय वाट चुकली.
काय भाजी करते काय?
हा भाजी काढायची ना.
कुठे गेला सकाळ?
ते गेले मोटर चालू करायला वरच्या वावरात. काय म्हणता मग?
काय नाही, आलो फिरत फिरत, जरा आठवण आली थोडी, आठवण आली म्हणलं जा मला मध्ये फिरायला असं.
हा हा मै हा भाजी द्यायची ना, ताजी ताजी टव टव करते.
भाजी खूप चांगली बघ, तुझ्यासारखीच एकदम,
हा काही म्हणते बाई तुम्ही माहित हा काय चाललं माझं?
तुझ्यासारखीच भाजी रे. काय नाही काय नाही, लय दिवसापासून चालत होतं.
अहो आमची लय तारांबळ चालू आहे, काय सांगा.
काय कशाची खर्च अर्चाची?
हेच पैसे पाण्याची. हा
मी आहे ना सरपंच, का आलाय गावचा सरपंच का आलाय?
हा तुम्ही आहे म्हणा. हा मग मी तेच म्हणलं म्हणलं भाजी काढू तेवढे दोन पैसे येतील.
राहून दे भाजी, भाजी राहून दे.
हा
तुला काय अडचण आली ना?
ये असे फुलं येऊ राहील त्याला.
अरे मी काय म्हणतो, तुझं नांगर फिरव.
हा
मी काय म्हणतो, अडचण आली ना डायरेक्ट मला फोन करायचा पैशाची.
ते तुमचा नंबर माझ्या नवऱ्याच्या फोन मध्ये आहे.
हा
आणि मग कुठं तुम्हाला फोन करायला टाइम नाही भेटत.
तुला फोन घेऊन देतो ना एक दहा एक हजार फोन घेऊन देतो.
हा आपण म्हातारं म्हणून ना फोन कुठून आला मग मा म्हातारं.
कंचा मला माझ्या आईने दिलं मला घेऊन मला.
हा मग असं काहीतरी सांग.
ओ आठ दिवसाला हा
हा हा हा हा तसं मला माहेराला जायचंच आहे ना आता, मग मी तिकडून घेऊन येईन आणि त्यांचं नाव सांगन.
हा हा तुला काय मी गाडीमध्ये पोस्ट करतो माहेरला.
हा का?
काय त्या मात्र मागे पडे, काय त्या मात्र दम राहिले
काय नाही पण मग बरं आहे घराला झाकण.
नाही झाकण म्हणून ठेवी, पण मग कसं माहिती का आता तो जवानी माने ना कसं वागा पाहिजे तो.
हा बाई आता काय सांगा सरपंच तुम्हाला, पण आपले गाव कसं आहे लगेच इकडे इकडे माहिती होत.
नाही नाही काही नाही, आपल्याला सगळं गाव दाबता येते.
हा हा तुमचा आहे दबदबा आहे म्हणा.
सरपंच काला झालं मी हा सगळं गाव दाबायची मध्ये आपल्यामध्ये.
हा तुम्हाला सगळं बी येते.
हा
तुम्ही ते मॅटर चांगलं दाबलं होतं आता मागं नाही का? हा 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 तेच.
मग त्याला पडायचं ना, माझंच नव्हतं ते, त्या पुढचं वराला मी चाललो होतो ना.
हा हा का?
हा हा मग सरपंच कायला म्हणतात?
नाव तर दुसऱ्याच घेतलं मग. बाई ग.
हा त्याला राजकारण खेळायची आड्या लागती. हा हा मग ते लगे रातोरात जाऊन त्याचे युती वाट लावून टाकली सगळी.
हा ते आहे म्हणा, डोकं आहे तुमच्याकडं. हा ते कळालं होतं आम्हाला, पण आम्ही तुमचं नाव आलंच नाही ना पुढं.
पुरला तिला नवरा करून दिला एक कर माझ्या म्हणलं तिकडं.
हा का?
हा हा पैसे मी मिळतात.
पैसे पाणी पण मग चांगलं आहे ना, नाव नाही आलं ना तुमचं पुढं.
हा मी कस काय म्हणजे नाव
बरोबर. हा
जाऊ दे, पण बोकळ स्वभाव खूप भारी होत, मला लय आवडला.
हा हा तुम्हाला आवडलं, माझ्या नवऱ्याला तर आवडतच नाही माझा स्वभाव.
तुला खरं खरं बोलू का, मग पोटाला बोलू का?
बोला ना.
हं?
हा
मी जवळजवळ ना सात आठ वर्षापासून आहे ना फिदा होईल, इतका फिदा होईल का माप नाही.
हा का? का ते
असं वाटतं असं बकळ मिठीत घेऊ, असं कडकड कड कडून भेटावं, असं कडकडून भेटावं, असं असं कडकडून भेटावं ना.
काही म्हण.
पण ते मध्ये आहे ना ती एक वाटका नाही ना तो नवरा.
हा हा मा म्हातारा ना, आता म्हाताऱ्याच लय ध्यान राहत माझ्यावर, मला एकटीला कुठं जाऊन नाही देत.
हा हा त्याच्यावर काय होत नसेल आता.
आता काय, आता वय झालं, आता कुठं नाही लागत म्हाताऱ्या जायचं फासोळे मोडून.
हं. नाही नाही, काढून मग त्याच्या बरोबर बसते, त्याच्या बरोबर काढून बसायचं, आपला आपला रस्ता मोकळा करून घ्यायचा.
हा हा आणि मग आता कुठं जात आहे? हा लोक चांगले नाही ना.
हा लोकांचं काय, ज्या दिवशी मला तुझ्या घरात यायचं ठरलं ना त्या दिवशी शिपायला लगेच सांगून लगेच लाईट बंद आपल्या हातात लाईन ते.
मग हा हा का? हा मग तुम्ही घेता असं काळजी तर मग आहे का?
आणि आता मी एक कायदा काढणार आहे, प्रत्येक घरातले दरवाजे काढून टाकायचे,
का बरं का?
शटर बनवू आपण.
हा का?
पण मग त्याला माहिती बरं माझा काळ जाईल ना त्यापर्यंत मग आपलं येणं जाणं लाईटच करते, काय अडचण आहे का मला?
हा नाही बरोबर.
हं? हं? त्याला त्याला डोकं लावावं लागत ना.
कधी या मग. हा बरोबर.
पण मग आता कवर गप्पा करते आता.
गप्पाचं काही नाही, गप्पा चालूच राहत्या.
हं.
मग आता इथं कुठं?
मग त्याला ते आंब्याकडे चल ना, चाल काट का मग चल.
इकडं मग कोणी येईन ना.
अरे कोण आहे याला, अ, कोणची टप्परी सरपंच कोलर पकडायला एवढं?
हा ते आहे.
हं?
मग माझ्या म्हाताऱ्याला दिली फोन लावून मग कोणा.
त्याला म्हणा स सरपंच झालं ते काय ते सांगायचं म्हणा ते ना, अं, म्हणा माझ्या डोळ्यात काहीतरी कचरा गेलं ते सरपंच काढत होते.
हं, हं. हा हा चला चला चला.
हा हा मी मग मग काय घेणार, पण मग असं <laughs> जवळ गेलं का <laughs> त्याला काय होते
हा काही म्हणते बाई सरपंच मला लाज वाटते ना.
आणि त्याला काय लाजायचं?
हम्म चला मग.
तू इतकी आवाज पूर्वी करेन ना तुला नाही ते पुरी फार नाही ते पुरी.
हा हा का?
हा साड्या तुला घरकुल मंजूर करून देतो, दोन घरकुल एकत्र करून डायरेक्ट बांगडा बिंगडा बंद होतो.
नव्या नव्या साड्या ते. हा हा अहो, माझ्या म्हाताऱ्याकडून पत्र बदला ना अजून.
हा हा आणि तू तुला सेपरेट नळ राहील पाण्याचं, तुला सेपरेट ना का गावाला एक नळ आणि तुला सेपरेट एक नळ.
हा का? हं. आता सध्या लय पाण्याचं स्थान आहे हो.
मी आहे ना, तुला काय करायचं, टँकर तुझ्या दारापुढं आणून उभा करतो, आंघोळे करून कपडे धुवून आणि पियाला वापर.
बापरे. हा चालेल मग, चालेल चालेल.
हा आका गाव तुया काही तिकडे.
हा ना चल जाऊ जाऊ.
हा आणि जमलं ना आता मोर्चा इलेक्शनाला ना तेव्हा फॉर्म भरून टाकू मेंबर म्हणजे कसं माहिती का, म्हणजे मग तुला निवडून आणतो मी, निवडून आणलं का का मिटिंगला आपण संगत राहू कुठे बी.
हा हा हा
हा किंवा नवऱ्याला म्हणे मी चालली मिटिंगला आणि आपण जाऊ हानी म्हणलं काय करायचं, चल चल चल.
हा हा चालेल चालेल जाऊ जाऊ. तुम्ही असले ना मग मला फिकीरच नाही.
नाही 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 मी आज होतो काळजीच करायची नाही. सरपंच म्हणल्यानंतर आहे ना का विषयच नाही परत.
हा बरोबर. अहो तुम्ही होते कुठे एवढे दिवस?
म्या जे माणूस जर मुठीत घेतला ना त्याला परत सोडतच नसतो मी.
हा मुठीत म्हणजे
हा मुठीत मुठीत हा मिठीत एकदा मिठी जर घेतला ना त्याला परत शेवट परत सोडतच नसतो मी.
मिठीत. हा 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 का?
हा आपली खोड तशी नाही तर मी मिठीत घ्यायचं आणि मिठी जर घेतला ना शेवट पोते सोडायचंच नाही.
अरे वा लय चांगलं काम आहे.
हा मग हा मग
तसंच पाहिजे हो. मग काय करायचं, परत सोडून द्यायचं.
हाय नाही नाही शेवट.
शेवट बस पुरला पाहिजे.
हा, जिकडं कोण नाही तिकडं चाला पण.
बस गेल्या कोण पाहायचं आंब्याच्या आडूसाला पाच मिनिटाचं काम आणि आंब्याच्या आडूसाला बस गेले काय.
हा, तर लयच मोकळं आहे ना.
हा मग
चला आता हिनं भाजी बिजी काढून ठेवली असेल. मला चार वाजताच बोलवलं. अरे भाजी तर तशीच आहे, गेली कुठं? बकळे गेली कुठं? ए बकळे कुठंच नाही दिसत. भाजी तशीच. घरी गेली, घरी तर जाणार नाही, पण बघतो गडे आता वरच्या शेतात जाऊ.
घाबरायचं नाही.
मी ना तुम्हाला लय दिवसाची पाहत होती.
आणि मी मी काय पाहतो
तुम्ही नाही का ते गंगेच्या घरी येत होते बा.
माझ्या बायकोला कोणी नेली?
तेव्हा. हा,
ते का सोडून नाही
मग सोडून नाही जाणार ना? नाही.
कोण असायला पाहिजे तिला मिठी घालणार.
आता तुला पुढे
हा
आता सरपंच
हा, सरपंच ऐकून बरं का कोणी
सरपंचाच्या मिठी कोण आहे का त्यांनी आहे.
मीच जाणार हात.
येणार तर नाही ना?
अरे काय ग?
काय? अहो काही नाही, काही नाही. ये, हा.
हा सरपंच सरपंच
ठीक हो? काय?
काय काय सरपंच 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 असा दुसऱ्या त्या बायकांना मिठीत घेतो का रे बडव्या?
सरपंच हात खाली करा. ए ऐकून घे, तुझ्या बायकोन हाक मारली ती ती मोठ्यानं बोंबलत होती.
हा,
म्हणजे
हा हा
ये पहा ना तुम्ही माझ्याकडे पहा ना, हे बघ किती डोळा लाल झालाय का?
मी चाललो ते चुकून मध्ये हाक मारली म्हणून सरपंच सरपंच माझ्या डोळ्यात काय गेले. मग ते ना आता डोळा वाचून जिबीने काढतो तुम्ही.
हा, तुमचं राहतो कधी पत्ता?
मी मेलो होतो का?
तुम्ही व्यवस्था डोळा फुटला असता मा.
अरे काय म्हणजे तू मला छत्तीसावा नखरा दाखवला.
हा. काय
नखरा
मी का तो मी नसतो आलो तर तिला लगेच ऑपरेशन करावं लागलं असतं.
मग?
भक्कम होतो ना मी.
हा आप कमवता तू मस्त हो झाला
ह्या बा ते सरपंचाचे लय उपकार आहे आपल्यावर. तुम्ही त्यांच्यावरच असे उभं राहिले, कुशाल गच्चे धरून राहिले,
खरं
केलं.
त्यांच्यामुळे आज तुमची बायको जिवंत आहे.
तुम्हाला घरकुल मंजूर केलं मी.
मग
हा,
तुझी बायकोच्या डोळ्यामध्ये कचरून करून गेला, तिनं मला हाक ती अशा आंब्याला लटकून बसली होती, तिला खाली बसता येत तो खाली दिसत नव्हतं.
मग
मग शेवट मी आलो ना तर जीभ हिना कचरं काढलं तिचं,
तेव्हा मला दिसायला लागलं,
एवढं कचरं निघालं, एवढं कचरं.
असे डोळा झाकून बसलो होते मी.
माझी बायको तिकडे भाजी काढीत होती आणि इथं आंब्यापाशी आल्यावर आणि तुला कस काय कळालं?
अहो मला तो नाही का आपला तो काय तू काय नाही घबर चाळीचा तो गेलो होता मला आम्हाला जातो होतो मीटिंगला, तर तू काय रस्ता मला माहिती नव्हता, तेव्हा मला इकडून रस्ता दाखवत होती.
हा हा
हा
तिला म्हणलो ताई मला रस्ता दाखव कुठं.
अरे ती इथं आंब्याखाली आलीच का आला? तिकडे भाजी काढीत होती ना.
अहो रस्ता दाखव आलती मला इकडे वर. ती म्हणा मी तिला म्हणलो रस्ता कुठे तुझ्या घराकडे जायला, मग ते म्हणे सरपंच इकडे मी तुम्हाला रस्ता दाखवतो.
हा, असं का म्हणलं.
या इकडे गेलो ती ना घाबरून उठली, धावा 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 कुणी ऐकले धावा धावा कुणी. शेवट सरपंच आहे गावचा, जर मी नाही धावलो तुझं काय म्हणायचं उद्या.
बरोबर आहे ना हो.
हा
ते म्हातारं.
या गोष्टीवर माझा विश्वास नाही.
तिचा डोळा बाकी लाल झाला.
पहा ना तुम्ही माझ्याकडं.
अरे का लाल झाला का आता यायचं.
हो सरपंच सरपंच हा
अहो, सरपंच आहे ते.
चढेल पण आ?
हा हा काय ते आपल्या हातात आहे.
का
सरपंच साहेब जा तुम्ही, जा, मी काढून
हा
ए
घेईन.
ही काठी ना काठी, अरे तुझे भाषा जर केली ना ही काठी आणि तू लगेच पंधरा मिनिटात पोलीस स्टेशन मध्ये काठी जमा होईल.
हा.
अहो आपल्याला गावात राहायचंय.
जातो का तू लगेच?
थांब, पोलिसाला फोन करतो.
मी काय म्हणते, गावात राहायचंय का नाही आपल्याला?
कर पोलिसाला फोन. आपण मळ्यात राहू.
हे असं आहे आमचं ते.
बरं घे बघून घे बघून घे.
निघ निघ. अरे जाय. लोकांच्या बायकांना मी काय मारतो म्हणतो कसं.
अहो, कुठं मिठे मारल्या काही बोल राहिले तुम्ही?
अरे नीट आहे ना हा त्या एका काय पिऊन आलं काय ना या बाई असं जे सहकार्य करायला जातं
नाही नाही पिऊ नाही.
हात खाली कर.
ना सहकार्य करायला जातं ना.
तू जाय होय. होय.
तुम्ही जा सरपंच साहेब, जा तुम्ही जा. अहो, काय झालं असं काय करू राहिले तुम्ही? बाबा मी मेले असते, माझा डोळा फुटला असता ते साहेब आले म्हणून.
अगं तुला दुसरा बकराचा बसवला असता.
मला बाकरा डोळा मग काय दिसले असते, कशी दिसले असते मी?
हा बसवला असता. हा याच्यापेक्षा छान.
काही नाही, चालेल तुम्ही चला भाजी काढून घेऊ. आणि तुम्ही केरे झाले का असंच राहत. तुम्ही म्हातारे, मी नवतर नाही, तुमच्या कोणतं काही होत नाही आणि दुसऱ्याने केलं का ते खपत नाही. हा
म्हणजे तुला असं पाहिजे का?
चला भाजी काढू.
अरे अशा बायका असतात असं.
हा.
मग म्हाताऱ्या नवरा केलाच कशाला तो?